नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. परभणी येथील रहिवासी आणि पुणे येथील सिंहगड कॉलेज ऑफ आर्किटेक्चर येथे अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेल्या रिया विकास मिश्रा हिने महाकुंभमेळा येथे रेखाटलेल्या वास्तुशिल्पाच्या प्रतिकृतीबद्दल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी शनिवारी तिचा निवासस्थानी जाऊन सत्कार केला. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यातील जुना आखाडा श्री महामंडलेश्वर अवधेशानंद गिरी महाराज यांच्यासाठी अनुष्ठान भवन, मुख्य मयुरेश्वर प्रवेशद्वार, भोजन कक्ष आदींचा आराखडा तयार करण्याचं काम रिया हिनं यशस्वीरित्या पूर्ण केलं. सध्या अहमदाबादच्या सारांश स्टुडिओ येथील चॅरिटी प्रोजेक्ट अंतर्गत इंटर्नशिप करताना तिने या डिझाईन तयार केल्या आहेत. तिच्या या कार्याचा गौरव करत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन तिचा गौरव केला. यावेळी तिचे वडील महावितरणचे उपव्यवस्थापक विकास मिश्रा, आई शर्मिली मिश्रा, आजी अनिता मिश्रा, प्रसाद सिंगणापूरकर, सतीश सातोनकर, पत्रकार प्रवीण देशपांडे यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.